आता संगमनेरमध्ये स्वतःच्या कारखान्यात तयार केलेलं वुडबेस, एम डी एफ तसेच प्लायवूड फर्निचर फक्त जी पी माहेर फर्निचरमध्येच. सर्वात कमी आणि होलसेल दरामध्ये फर्निचर, इलेक्ट्रॉनिक्स, भांडी आणि गृहोपयोगी वस्तू सर्व काही एकाच छताखाली. बत्तीस हजार रुपयांपासून विवाह बस्त्याचे पॅकेज सुरू. खरेदीसाठी फायनान्स सुविधा उपलब्ध. तुमच्या ऑर्डरनुसार फर्निचर तयार करून मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण जी पी माहेर फर्निचर, देवगाव रोड, गोळीबार मैदानाजवळ, पेट्रोल पंपाशेजारी, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. संपर्क सत्याहत्तर सदुसष्ट शून्य नऊ त्र्याहत्तर त्र्याहत्तर. राहुरी शहरातील नगर मनमाड महामार्गालगत असलेल्या सर्व सोयींनी युक्त विठ्ठला लॉन्स रिसॉर्ट अँड लॉजिंगचा भव्य उद्घाटन सोहळा चोवीस मेला श्री क्षेत्र देवगडचे उत्तराधिकारी महंत प्रकाश नंदगिरीजी महाराज आणि श्री क्षेत्र अडबंगनाथ संस्थान भामाठांचे मठाधिपती स्वामी अरुणनाथ गिरीजी महाराज यांच्या शुभहस्ते पार पडला. यावेळी धार्मिक, आध्यात्मिक, सामाजिक, राजकीय क्षेत्रातील अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. सायंकाळी सहाच्या सुमारास महंत प्रकाशनंद गिरीजी महाराज आणि स्वामी अरुण गिरीजी महाराज यांचं आगमन झालं. फटाक्यांची आतिषबाजी करत पारंपरिक वाद्यांच्या गजरात त्यांचं स्वागत केलं गेलं. महंत प्रकाशनंद गिरी आणि अरुणनाथ गिरी यांच्या हस्ते श्रीफळ फोडून फीत कापून विठ्ठला लॉन्सच्या ऑफिसचं आणि विठ्ठला लॉन्स रिसॉर्ट अँड लॉजिंगचं भव्य उद्घाटन झालं. विठ्ठला लॉन्सचे संचालक राजेंद्र नारायण पाटील शेटे आणि ओंकार राजेंद्र पाटील शेटे तसेच आकाश राजेंद्र पाटील शेटे यांनी त्यांना संपूर्ण लॉन्स आणि रिसॉर्ट तसेच लॉजिंगबद्दलची माहिती दिली. व्यासपीठावर येऊन दीप प्रज्वलन करत कार्यक्रमाची सुरुवात झाली. यावेळी श्री क्षेत्र देवगडचे उत्तराधिकारी महंत प्रकाश नंदगिरी महाराज यांनी आशीर्वादरूपी भाषण करून शेटे परिवार आणि विठ्ठला लॉन्सला भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. तर अडबंगनाथ संस्थान भामाठांचे मठाधिपती स्वामी अरुणनाथ गिरीजी महाराज यांनी देखील आपले आशीर्वाद दिलेत.
इथली प्रसन्नता आणि स्वामीजींच्याही चेहऱ्यावरची प्रसन्नता, सद्गुरू देवगिरीच्या बाबांविषयी असणारी, परंपरेविषयी असणारी त्यांच्या मनामध्ये आदराची भावना, शेट्टी परिवाराची ही श्रद्धा, हे सगळं पाहिल्यानंतर, या विठ्ठल लॉन्सचं वातावरण पाहिल्यानंतर अतिशय समाधान वाटलं की विठ्ठल लॉन्स, आपण आता हे इंग्लिशमध्ये शब्द वापरतो लॉन्स वगैरे, शुद्ध मराठीमध्ये शब्द आला तो मंगल कार्यालय, जिथं सर्व कार्य मंगलरित्या पार पडतील. आणि या मंगल कार्यालयाला, या लॉन्सला देखील जे आपण नाव दिलंय विठ्ठल, हे विठ्ठल नाव देखील मंगलकारकच आहे. संतांचे वचन आहे ना, सकळ मंगळ निधी श्री विठ्ठलाचे नाम माझे. खरं जिथं मंगल कार्य पार पडायचंय ती जागा, ते भवन, तो पंडाल मंगलकारक असावा.
आणि इथं आल्यानंतर ते सगळ्या मंगलमय गोष्टी, प्रसन्न वातावरण इथं दिसून आलं. नावही विठ्ठल मंगल आहे, कार्यालयही तसंच बनवलेलं आहे. स्वच्छता, सुंदरता, मांगल्यता, भव्यता आणि सर्व गुणांनी, सर्व सुखसुवि सुविधांनी हे कार्यालय आपण इथं बनवलं. या कार्यालयाचा नक्कीच लाभ या परिसराला होत राहील. बरेच कार्य या ठिकाणी निर्विघ्नपणे पार पडलेले आणि असेच मंगल कार्य या कार्यालयामध्ये ईशकृपेने, संत कृपेने, सद्गुरू बाबांच्या कृपेनं मंगलरित्या पार पडत राहील अशी शुभकामना व्यक्त करतो.
विठ्ठला लॉन्स अ, राहुरी या ठिकाणी राजेंद्र भाऊ शेटे साहेब यांच्या या नवीन अ, लॉन्सचं उद्घाटन देवगडचे उत्तराधिकारी प्रकाश नंदगिरी महाराज आणि स्वामी अरुणनाथगिरी महाराज आमच्या दोघांच्या हस्ते या ठिकाणी झालेला आहे. या हजारो भाविकांच्या उपस्थितीमध्ये अत्यंत सुंदर हा सोहळा पार पडलेला आहे. खऱ्या अर्थाने राजेंद्र भाऊ शेटे साहेबांनी हे शून्यातून विश्व निर्माण केलेलं आहे आणि एवढी चांगली प्रकारची सुखसुविधा आपल्या राहुरी सिटीमध्ये, शहरामध्ये उपलब्ध करून दिली. मुंबई पुण्याला लाजवेल असा सुंदर हॉल या ठिकाणी उपलब्ध केलेला आहे. खऱ्या अर्थाने असं जर आपण पाहिलं तर दोन चार तालुक्यामध्ये, आपल्या दोन जिल्ह्यामध्ये सुद्धा एवढा सुंदर हॉल नाही आहे. आणि इथे हे सर्व वातावरण जर पाहिलं तर एवढं सुंदर आहे, मंगल आहे, पवित्र आहे. आणि अशा या ठिकाणी आज खऱ्या अर्थाने एक वर्षभराच्या आत सुरू केलेलं कार्य पूर्ण करून समाजाला सेवेकरता भाऊनी दिलेलं आहे. त्यांचे दोन्ही चिरंजीव, बंधू परिवार आणि सर्व सर्वजण या ठिकाणी अहोरात्र प्रयत्न करून ही सुखसुविधा उपलब्ध त्यांनी करून दिल्याबद्दल मी मनापासून त्यांना धन्यवाद देतो. आज या ठिकाणी सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा सुंदर असा कार्यक्रम पार पडलेला आहे. त्यांच्या हाताने अशीच सेवा ईश्वराची घडत राहावी, समाजाची सेवा घडत राहावी. समाजसेवा हीच ईश्वराची सेवा आहे असे आमचे सद्गुरू नारायणगिरी महाराज नेहमी सांगायचे. आणि म्हणून समाजाचं हित व्हावं, समाजाची सेवा घडावी या उद्देशाने हा सुंदर असणारा कार्यक्रम आणि हे मंगल कार्यालय या ठिकाणी केलेलं आहे. मी मनापासून या परिवाराला धन्यवाद देतो.
श्री क्षेत्र देवगडचे महंत प्रकाशानंदगिरी महाराज आणि अडबंगनाथ अ, स- अ, बामाठांचे श्री अ, प्र अरुणगिरी महाराज यांचीही सुद्धा या ठिकाणी उपस्थिती होती. आणि आपल्या अशा या भव्यदिव्य अ, विठ्ठला लॉन्स अँड रिसॉर्टमध्ये आपण लग्नकार्य तसेच अ, छोटे मोठे वाढदिवस, डोहाळे जेवण, वर्षश्राद्ध या अशा इत्यादी सर्व शुभारंभ आपण अत्यंत चांगल्या पद्धतीने इथे अ, आयोजन करतो. त्या ठिकाणी आपण लॉजिंग रूम्स पण आपल्याकडे आहे, टोटल दहा room, A C, non A C आणि सर्व प्रकारचे असे सोयीयुक्त आपले विठ्ठल लॉन्स हे भव्य अशी parking, lodging, dining hall, marriage hall, प्रशस्त पार्किंग, सिक्युरिटी गार्ड अशी सगळी व्यवस्था असणारे आपलं राहुरी तालुक्यातील विठ्ठल लॉन्स अँड रिसॉर्ट हे नगर मनमाड रोड लगत शेटे इस्टेट राहुरी इथे आहे.
विठ्ठला लॉन्सच्या शुभारंभ प्रसंगी माजी खासदार प्रसाद तनपुरे, माजी आमदार निलेश लंके यांसह मान्यवरांनी भेटी देऊन शुभेच्छा दिल्या. या वास्तूच्या उभारणीमध्ये ज्यांनी ज्यांनी हातभार लावला असे राहत्याचे सिव्हिल इंजिनियर सचिन सदाफळ तसेच राहुरीचे ठेकेदार गणेश चोपडे, मंजाबापू चोपडे, गणेश बोबडे, एकनाथ बडे, बापूसाहेब भागवत, जनार्दन भागवत यांचाही सन्मान केला गेला. व्यासपीठावर माजी नगरसेवक तसेच राहुरी सहकारी साखर कारखान्याचे माजी संचालक विजय डवले, माजी नगरसेवक शहाजी ठाकूर, चिमनभाई पटेल यांसह मान्यवरांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन बाळासाहेब लगे आणि बबन साळवे यांनी केलं, तर सर्वांचे आभार आकाश शेटे आणि ओंकार शेटे यांनी मानले. आलेल्या सर्व पाहुण्यांचा आदरातिथ्य शेटे परिवाराच्या वतीनं राजेंद्र नारायण शेटे, ओंकार राजेंद्र शेटे, आकाश राजेंद्र शेटे यांसह शेटे परिवारानं केलं. सुहास जाधवसह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.